नमस्कार, आपण पाहत आहे Onedaynews, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
मोठी बातमी, लाडक्या बहिणींना चोवीस तासाच्या आत सरकारचं डबल गिफ्ट, घेतला मोठा निर्णय. आजपासून लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. मात्र आता लाडक्या बहिणींसाठी आणखी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. दरम्यान आजपासून लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरणाला सुरुवात झाली आहे. पुढील चार ते पाच दिवसामध्ये सर्व लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता आहे. दरम्यान आजपासून डिसेंबरचा हप्ता मिळण्यास सुरुवात झाली आहे. तर दुसरीकडे सरकारनं या योजनेबाबत मोठा निर्णय घेतला आहे. ज्या महिलांना बँक खात्यातला Aadhaar कार्ड लिंक नसल्यामुळे पैसे मिळाल्यास अडचण झाली होती, आता अशा महिलांना देखील पुढील चार ते पाच दिवसात पैसे मिळणार आहेत. याबाबत मंत्री aditi tatkare यांनी माहिती दिली आहे. आजपासून महिलांना लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. अडीच कोटी महिलांना याचा लाभ मिळणार आहे. नऊ ऑक्टोबरला शेवटचा हप्ता दिला होता. दोन कोटी चौतीस लाख महिलांसोबत ज्या महिलांना Aadhaar कार्डमुळे अडचण आली होती त्यांना देखील आजपासून लाभ मिळेल. पुढील चार ते पाच दिवसात हप्ता मिळणार आहे, असं तटकरे यांनी म्हटलं आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.